सर्प जातीच्या मांडुळाची तस्करी करणाऱ्या रायगड जिल्ह्यातील टोळीला तळबीड पोलिसांनी जेरबंद केले आहे. एक कोटी दहा लाख रुपये किमतीच्या मांडुळाची तस्करी रोखण्यात पोलिसांना यश आलंय. सोळा रोजी पोलिसांनी ही कारवाई केली असून कारवाई संदर्भात शनिवारी सतरा रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास माहिती देण्यात आली. याबाबत पोलिसांनी सांगितले की, शुक्रवारी सोळा रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास तळबीड पोलीस ठाण्याचे कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, पोलीस कॉन्स्टेबल निलेश विभुते यांना खात्रीशीर माहिती मिळाली की कराड ते सातारा जाणाऱ्या हायवेवर वराडे गावच्या हद्दीत जय शिवराय हॉटेलजवळ काही लोक बेकायदेशीररित्या सर्प जातीच्या मांडूळ विक्रीसाठी घेऊन येणार आहेत. माहितीच्या आधारे तळबीड पोलिसांनी जय शिवराय हॉटेलच्या आजूबाजूस सापळा लावला. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास तीन जण मोटरसायकलवरून जय शिवराय हॉटेल समोरील रिकाम्या जागेत येऊन थांबले होते. त्यांच्या हालचाली संशयित वाटल्याने व बातमीदाराने दिलेल्या वर्णनाप्रमाणे त्यांचे वर्णन असल्याने पोलिसांनी त्यांना घेराव घालून ताब्यात घेतले. रुपेश अनिल साने वय पंचवीस, राहणार आड, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. अनिकेत विजय उत्तेकर वय सत्तावीस, राहणार कापड खुर्दे, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. आनंद चंद्रकांत निकम वय पस्तीस, राहणार कापड खुर्द, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याजवळील एका पुट्ट्याच्या बॉक्सची तपासणी केली असता त्यामध्ये सर्प जातीचे मांडूळ मिळून आले असून पोलिसांनी या संशयितांना अटक केली आहे.